श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय.
श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुमचं आरोग्य खूप छान राहू दे अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी स्वामी कृपाने प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझी सेवा. चला पाहूया.
श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवत्याय भैरी भवानी देवताय नमः. साती आसरा देवताय नमः. श्री महालक्ष्मी देवताय नमः. श्री अन्नपूर्णा देवताय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. ओम श्री श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ तव शरणं. श्री स्वामी समर्थ तव शरणं. श्री अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. श्री स्वामी समर्थ तव शरणं. श्री स्वामी समर्थ तव शरणं.
ओम सरस्वतेय विघ्नहे विघ्नराजाय धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात्.
ओम सरस्वतीय विघ्नहे विघ्नराजाय धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात्। ओम सरस्वतीय विघ्नहे विघ्नराजाय धीमहि
तन्नो वाणी प्रचोदयात्। ओम सरस्वतीय विघ्नहे विघ्नराजाय धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात्। ओम सरस्वतीय विघ्नहे विघ्नराजाय धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात्। ओम सरस्वतीय विघ्नहे विघ्नराजाय धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात्। ओम सरस्वतीय विघ्नहे विघ्नराजाय धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात्। ओम सरस्वतीय विघ्नहे विघ्नराजाय धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात्। श्री सरस्वती माते की श्री सरस्वती माते की
जय। जय।
ओम ऐं ह्रीं क्लीं श्री सरस्वतीय बुधजनने स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं सरस्वतीय बुधजनने स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं श्री सरस्वतीय बुधजनने स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं सरस्वतीय बुधजनने स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं श्री सरस्वतीय बुधजनने स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं श्री बुधजनने स्वाहा। श्री सरस्वती माते की जय। श्री गुरुदेव दत्त। श्री स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ। कालचा व्हिडिओ अपलोड करता आला नाही, कारण क कोणी पकडायला मोबाईल नव्हता, कारण शूटिंग करायला कोण नव्हतं, मीच करत होती, मीच सगळं करत होती. काल खूप काम पण होतं, कारण नैवेद्य बनवायचा होता, स्वामींसाठी. स्वामींचं सगळं करायचं होतं ना, पूजा आरती सगळं करायचं होतं, त्याच्यामुळे ही सेवा करायची होती मला. त्याच्यामुळे मला हा फोन हे करता आला नाही व्हिडिओ. त्याच्यामुळे आज मी जी पूजा केली तो व्हिडिओ मी अपलोड करणार आहे तुम्हाला, तो तुम्ही पाहून घ्या. आणि कालचा दिवस कसा गेला तुमचा, खूप छान वाटलं की नाही? मला तर खूप छान वाटलं. मी सेवा केली, आरती म्हणाली, नैवेद्य बनवला, तो नैवेद्य गोड असं पदार्थही दाखवला स्वामींना, खूप बरं वाटलं. म्हणजे जे माझ्याकडनं जेवढं होतं आहे मी तेवढं केलं, स्वामींनीही करून घेतलं माझ्याकडून. आता जशी माझी मला जसं जसं मला होत राहणार, मला समजत राहणार, म्हणजे माझ्याकडनं जशी सेवा करत राहणार, सेवा माझे स्वामी करून घेतील माझ्याकडनं, अशी मी अपेक्षा करते. आणि मी स्वामींना सांगते माझ्याकडनं सेवा करून घ्या, मला जमेल तशी मी सेवा तुमची करत राहणार आणि माझ्याकडनं करूनच घ्या तुम्ही, अशी माझी पण इच्छा आहे की तुमची सेवेमध्ये मी मग्न व्हावं आणि मला तुमच्यासारखं गुरु मिळावे, असं माझं खूप खूप इच्छा आहे. आणि खूप आम्हाला स्वामींनी खूप काही दिलेलं आहे, खूप काही सर्व असं म्हणजे आमच्या पाठीशी राहून खूप आम्हाला परिस्थितीमधून आम्हाला खूप बाहेर काढलेलं आहे. अशा प्रकारे मी स्वामींची आभारी राहणार आहे आणि कालही मी त्यांचे आभार मानले आहेत. आणि खरोखर स्वामी असले तर खूपच बरं वा, स्वामी आहेतच. काल प्रकट दिन होता, स्वामींचा साजरा केला, खूप छान वाटलं, खूप बरं वाटलं. तुम्हाला कसा वाटला तो तेही सांगा आम्हाला, आम्हाला तर खूप बरं वाटलं. बाकी काय म्हणताय मंडळी, तुम्ही मजेत आहात ना? तुम्ही तुमचंही आरोग्य खूप छान राहू दे स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि तुम्हीही तुमच्या तब्येतीकडे लक्ष ठेवा, कारण आजकाल खूप तब्येती बघ बिघडतात पण आहे, कारण क्लायमेट खराब आहे, पाऊस लागतो मधीच मधीच ऊन लागतं, त्याच्यामुळे मला पण सकाळी एकदम ह्याच्यासारखं झालं होतं, पण मी नंतर मग झाली कवर, थोडा हे केलं, चालली बोलली, म्हणजे कामाला गेली, जरा चालून आली, जरा फ्रेश झाली. घरात थकल्यासारखं वाटत होतं सकाळी, पण जरा झाली मी कवर. आणि काय पाणी वगैरे भरपूर पियत राहा, असं प्रकारे हे झालेलं. चालेल, आता मी रजा घेते आणि तुमची आता मी रजा घेते आणि बाकी काय म्हणणार आता एवढंच. ब्लॉग आता इथं संपवते. श्री स्वामी समर्थ. बाय. बाकी लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, ते नक्कीच करा. बाय. श्री स्वामी समर्थ.